चला या पटापट लाईव्ह या.
आता ही जी वरती येणार आहे ते सपोज तुझ्या नशिबाने पुढे गेली तर तुला ती भेटणार आणि वरती नाही दिली तर गॅप पूर्ण. म्हणजे
चला
पोलीस पोलीस. त्यानंतर असं तुम्हाला ते बाकी.
मॅडम, पेन दे पेन.
सिलेक्शन झालं ना तरी तुला महाराष्ट्र पोलीस म्हणूनच ओळखतील. सगळ्यांना वर्किंग सेम आहे, पेमेंट सेम राहतं सगळ्यांना, ट्रेनिंग सेम. कुठे ठेवलाय कार्पेट? तिकडे आहे का बघा.
शोधा.
आहे तिथे?
चला या वैष्णव, वैभव आणि विष्णू, जय हिंद. चला या पटापट लाईव्ह या. चला आजच्या महत्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. चला पटापट लाईव्ह या. कोणाचा काय प्रश्न असतील ते सुद्धा आपण आता पाहणार आहोत.
ओके, हे झालं पोलीस.
चला कोण कोण आलेला येऊ पटापट या रे. पावसाळ्यात पावसाळा सुरू झाला. कोणत्या कोणा कोणा कोणाच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय सध्या सांगा बरं मला जरा.
आठशे मीटर.
एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी माहिंदर. चला अजून बाकीचे पटापट या. बारामती,
तीन बारा, नंतर एक सेकंद कमी झाला की
ओके,
आणि दुसरे
बारामतीला जोरात पाऊस चालू आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी वय भेटेल ना सर एक चान्स? वय वाढीवाल्यांचा लय मोठा प्रश्न आहे रे बाबा. बघा, मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय आणि पुन्हा एकदा मी वयवाढी संदर्भात बोलणार आहे. त्या चला त्या गोष्टीवरती. एम एच बावीस परभणी, प्रशांत पंडित जाधव सोलापूर. चला पूर्ण महाराष्ट्रातील पोरं जॉईन व्हा.
पण आपण टार्गेट नाही मोठं
व्हेरी गुड. सोलापूर वाले पण आले, परभणी वाले आले. आमचे जळगावचे कोण आहेत का नाही रे?
त्याला टार्गेट मोठं करायचं.
चला जळगाव वाले पण या.
हा टार्गेट मोठं करायचं. त्यानंतर इंग्रजी असते. मराठी व्याकरणात लिंग हे सगळं आपण जे शिकतोय तेच ते पण नाही.
चला आजचा जो विषय आहे आपण त्या विषयावरती चर्चा करणार आहोत. या सर्वजण या.
बुद्धिमत्ता म्हणजे बुद्धी म्हणजे लॉजिकल रिलेशनशिप आणि
पाऊस खूप पडतोय, पाऊस तर खूपच पडतोय. माहिंदर, बारामती, पुणे साईड, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस जबरदस्त आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं काय आहे, पावसाळा आता मे महिन्यातच पावसाळा सुरू झालेला आहे, त्याला काहीच करू शकत नाही आपण, आहे ना? बर, एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगेल, जून महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये वनरक्षक वनरक्षक आणि वनरक्षक आणि आरोग्य विभाग आरोग्य विभाग यामध्ये भरपूर जागा निघणार आहेत. वनरक्षक आणि आरोग्य विभागामध्ये भरपूर जागा निघणार आहेत. एक तुमच्यासाठी ती एक महत्वाची न्यूज आहे आपल्या मुलांसाठी. बाकी चला, पोलीस भरतीवाले पावसात प्रॅक्टिस करणारे,
कुठलेही
आज आपला महत्वाचा विषय आहे पाऊस. पाऊस तर पडणार आहे, आता त्याला कोणी अडवू शकत नाही. मग या पावसात प्रॅक्टिस थांबवायची का? तर अजिबात नाही, कारण पाऊस संपल्या संपल्या तुमचा पोलीस भरतीचा राऊंड चालू होऊन जातील, ग्राउंड चालू होऊन जातील.
मोठ्या
त्यामुळे पावसामध्ये सुद्धा आपल्याला प्रॅक्टिस करणंच करणं आहे, पर्याय नाही त्याशिवाय काहीच. मग या पावसामध्ये प्रॅक्टिस कशी करायची?
बघा, शक्यतोवर आता तुमच्या समोर एकच पर्याय आहे, जिथं मॅटचा ग्राउंड आहे, मॅट मॅटचा ग्राउंड आहे. व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला मॅटचं ग्राउंड भेटेल त्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, काय अडचण नाही त्याच्यामध्ये. पण ज्या ठिकाणी मॅट नसेल त्या ठिकाणी आता पर्याय नाही, रोडवर तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. जर ग्राउंड संपूर्ण ओलं झालं तर तुमच्या समोर पर्याय नाही, तुम्हाला रोडवरच प्रॅक्टिस करावी आहे, पर्याय पर, करावी लागणार आहे. आता महेंद्र, तुमचं असं म्हणणं आहे की सर माझं वय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आहे, तयारी चालू ठेवू का नको? तर पहिली गोष्ट बघा, वय वाढी संदर्भात आपल्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांनी आपल्याला याच्या अगोदर बोलले होते. कधी बोलले होते? ज्यावेळेस सतरा हजार पदांची भरती निघाली होती त्यावेळेस बोलले होते की एवढी पोलीस भरती होऊ द्या, त्याच्यानंतर आम्ही पुढच्या भरतीमध्ये तुमचं वय वाढवून देऊ, साधारणतः एक वर्ष ते दोन वर्ष वय वाढवून देऊ याबद्दल ते बोलले होते. परंतु त्याच्यानंतर जर आपण बघितलं आतापर्यंत वयवाढी संदर्भात कुठल्याही प्रकारची त्यांची स्टेटमेंट आलेली नाहीये. वाढून देतील का नाही देणार याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी चान्स आहे. आता या फिफ्टी फिफ्टी चान्स वरती ज्याला रिस्क घ्यायचा आहे त्याने रिस्क घेऊ शकतात आणि तयारी चालू करू शकतात. बाकी आता काही गोष्टी नाही ओपनली सांगतायत, तुम्ही काही गोष्टी समजून घ्यायला हरकत नाहीये. ठीक आहे, चला बाकीचे विद्यार्थी पण यार एक पटापटा. प्रशांत पंडित जाधव पंचवीस पाच दोन हजार चार ची बर्थडेट आहे. आता चला बाबा, तुझी बर्थडेट काय आहे? पंचवीस पाच दोन हजार चार. जर आपण आज विचार केलं पंचवीस पाच दोन हजार पंचवीस, हे दोन हजार पंचवीस झाले आणि पंचवीस पाच दोन हजार चार अशी बर्थडेट आहे. तर तुझी बघून घे वय किती लागतं इथे. तुला एकवीस वर्ष पूर्ण झाले, तू तर देऊ शकतो रे कोणती पण भरती, काय अडचण नाही तुला, भरती देऊ शकतो प्रशांत जाधव, काय प्रॉब्लेम नाही तुला. एकवीस वर्ष कंप्लीट झालेलं आहे, सगळ्याच भरती देऊ शकतो तू. अजून बोला, कोणाला काय प्रश्न विचारायचा आहे? आता बघा मॅट वरती कसं प्रॅक्टिस करायची तुम्हाला मी सांगतोय. तुमचे जे काही शूज आहे, बूट आहे, बूट जर तुम्ही रोडवर प्रॅक्टिस करत असाल तर चांगल्या क्वालिटीचे बूट घ्या.
हलके बूट घेऊ नका आणि without shoes, without boot practice करू नका, तुम्हाला इंजुरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शूज चांगले वापरा प्रॅक्टिस करण्यासाठी. मी एवढंच सांगेल. बाकी आता जास्तीत जास्त रनिंग वरती भर द्या, रनिंग जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर रॅपिडेशन वरती पण जोर असू द्या, कधी पण भरती डिक्लेअर होईल, काय पण होऊ शकतो. रॅपिडेशन मध्ये तुमचे चारशेचे रॅपिडेशन असले पाहिजे, दोनशेचे रॅपिडेशन करू शकतात, आठशे करू शकतात, बाराशेचे करू शकतात, म्हणजे वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या रॅपिडेशन तुम्ही मारू शकतात ग्राउंडवर. ठीक आहे, ग्राउंडची स्ट्रॅटेजी बदला आणि जरी पाऊस चालू असेल तर ग्राउंडला गॅप देऊ नका. सिच्युएशन बघून बाहेर पडा आणि सिच्युएशन बघूनच प्रॅक्टिस करा. स्वतःच्या शरीराला सांभाळा, सगळ्यात इम्पॉर्टंट ते आहे.
नाही करू शकत. आणि अभ्यास करू.
स्वतःला सांभाळा, स्वतःच्या शरीराला सांभाळा. तुम्हाला दुखापत होणार नाही, तुम्हाला इजा होणार नाही याची काळजी घ्या. प्रॉपर डाएट फॉलो करा आणि प्रॅक्टिस चालू ठेवा. लक्षात ठेवा, सप्टेंबर मध्ये पोलीस भरती येणार आहे. सांगू पण नाही शकत, कदाचित पुढच्या महिन्यात सुद्धा बॉम्ब पडू शकतो, काही सांगू शकत नाही. भले आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये ग्राउंड शक्य होणार नाहीये, ग्राउंड होईल सप्टेंबर महिन्यामध्येच, पण काही सांगता येत नाही,
आणि
काही सांगता येत नाही जाहिरात पुढच्या महिन्यात काय येऊ शकते. यामध्ये एक महत्वाचा भाग म्हणजे वय. ज्या मुलांचं वय कमी आहे, वय संपत आलेलं आहे, त्यांच्यासाठी कदाचित लवकर जाहिरात काढ काढण्याची शक्यता आहे. मग जून महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते, ग्राउंड सप्टेंबर मध्ये चालू होईल, फक्त जे काही ग्राउंडची डेट आहे ती लवकर येऊ शकते. आता याच्यामध्ये बघा, वनरक्षक वनरक्षक या पदासाठी सुद्धा लवकरच फॉर्म सुटणार आहेत. वनरक्षक वाले तयार राहायचंय. जे पोलीस भरतीला पोलीस भरती करणारे मुलं आहेत ते वनरक्षक तर देणारच आहेत, काही इश्यूज नाही त्यामध्ये. ठीक आहे, मग तुम्ही ती सुद्धा एक्झाम तयारी चालू ठेवा, हेच आपलं म्हणणं आहे. पाच दहाचा टाइम आहे, व्हेरी गुड, चांगलं आहे, मस्त टायमिंग आहे पाच दहाचा, तेच कंटिन्यू ठेव, त्यासाठीच प्रयत्न करत राहा. ठीक आहे. अच्छा, बुक कोणते सांगा. बघा सध्या तुमच्याकडे बुक्स कोणते पण असू द्या, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, तुमच्याकडे दोन हजार चोवीसच्या प्रश्नसंच पाहिजे. दोन हजार चोवीस प्रश्नसंच, दोन हजार चोवीसचा प्रश्नसंच तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या प्रश्नसंच तुमच्याकडे कंपल्सरी पाहिजे. आणि मुलांचे, अनेक मुलांचे मी बघतो जीके मध्ये खूप मार्क जातात, सामान्य ज्ञान किंवा जनरल नॉलेज मध्ये खूप मार्क जातात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एक जीके चा बुक सामान्य ज्ञान या हा सुद्धा तुमच्याकडे बुक असणं गरजेचं आहे. नोबल प्रकाशनचा भुतेकर सरांचा बुक बेस्ट राहील तुमच्यासाठी, मला तरी असं वाटतं जीके साठी.
सर मी पोलीस भरती करतो. ओके जाधव साहेब, पोलीस भरती करा, तयारी चालू ठेवा, पोलीस भरती लवकरच येणार आहे, काय हरकत नाही. चला बुकचं पण सांगितलं, अजून कोणाचा काय प्रश्न असेल ते पटापट विचारून घ्या. आज तुमचा प्रश्न आहे, आज मंडे आहे, मंडेला लाईव्ह येतोय आपण तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी. पाऊस जोरदार चालू आहे, विनाकारण घराच्या बाहेर पडू नका.
तू संध्याकाळी येशील आता?
सर आरोग्य खात्याला वय किती आहे? आरोग्य आरोग्य खात्याला भरपूर वय आहे रे, आरोग्य खात्याला काय टेन्शन नाही, भरपूर वय आहे.
सकाळी साडेसहा आणि ठीक आहे. ग्राउंड आणि सात बाकी तुम्हाला वेळेमध्ये येऊन पण अभ्यास करू शकता. आपले रोज
हम्म बोला, अजून कोणाचे काय प्रश्न आहेत का? सर जीके साठी कोणते बुक घेऊ? आता जीके साठी बुक मी सांगितलं बाबा, बघ भुतेकर सरांचा सामान्य ज्ञान हा बुक चांगला राहील, भुतेकर सर. ठीक आहे, जीके साठी मला वाटतं ते बेस्ट पुस्तक आहे. तुम्हाला आणखी कोणतं पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. बघा पुस्तक कोणता बी घ्या, प्रकाशन कोणता पण घ्या, सर्वांमध्ये सारखीच माहिती असते जवळपास, पण आपल्याला पोलीस भरतीला इम्पॉर्टंट असेल तेच घ्या, म्हणजे तुम्हाला बेटर राहील कधी पण. ठीक आहे. हा आणि काय भाऊ सध्याचे सरन्यायाधीश कोण? जाधव, अरे काय हे घे, मॅसेज करून टाईप करतोय, वाचून घे कोण आहे सध्याचे सरन्यायाधीश ते. आरोग्य खात्यामध्ये बघावं लागेल तसं वय बसेल का, पण अठ्ठ्याऐंशी वाले पण बसू शकतात असं तरी मला वाटतंय, कारण एक्झाम द्यायची आहे ना. अठ्ठ्याऐंशी वाले याच्यामध्ये बघू बसू शकतात कदाचित, बघावं लागेल मला ते. ठीक आहे, अजून कोणाचा काही प्रश्न आहे का?
गरजच नाही माझ्याकडे.
आरोग्य खात्याचं वय बघावं लागेल रे, किती आहे काय आहे, पण मला वाटतं बसेल म्हणून. हा अजून कोणाचे काय प्रश्न असतील तर विचारून घ्या पटापट.
ठीक आहे. बघा, ग्राउंड मध्ये प्रॅक्टिस करताना काळजी घ्या, बुट चांगले वापरा, रोडवर प्रॅक्टिस करताना काळजी घ्या, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या, जास्तीत जास्त रनिंग वरती भर द्या. रनिंग आणि व्यायाम म्हणजे वर्कआउट हे जास्तीत जास्त करा. प्रॉपर डाएट फॉलो करा, म्हणजे ग्राउंड कव्हर राहील, मेंटेन राहील. आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा सोळाशे मीटरचा टायमिंग काढत राहा, किंवा महिला असतील तर आठशे मीटरचा टायमिंग काढत राहा, जेणेकरून तुमचं टायमिंग बरोबर येतंय का, कमी जास्त होतंय का, या गोष्टींचं तुम्हाला माहिती पडून जाईल. ठीक आहे. विठ्ठल विठ्ठल बडे सरांचं पण चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये. मॅथ्स साठी काय ते मॅथ्स साठी तुम्हाला अभ्यास करल्याशिवाय बघा, आज आजचा जमाना तुम्हाला एक गोष्ट सांगतो, रियालिटी सांगतो, आजचा जमाना ए आय चा जमाना आहे. काय आहे? ए आय चा जमाना आहे. तुम्हाला शिक्षक हे फक्त अभ्यास कसं करायचं एवढंच तुम्हाला नॉलेज देऊ शकतात, बाकी अभ्यास करायचं सर्व खेळ हा तुमच्यामध्ये तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, त्या स्मार्टफोनचा वापर करून तुम्ही कुठलाही सिलेबस, कुठलाही विषय लगेच शिकू शकतात. आता पहिले सारखं राहिलेलं नाहीये, पहिले सारखं एवढं स्टडी मटेरियल अवेलेबल नव्हते, त्यामुळे प्रॉब्लेम होता. आता सर्व स्टडी मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही मोबाईलचा व्यवस्थित वापर केला तर तुम्ही खूप काही शिकू शकतात. राहिला मॅथचा प्रश्न, भाऊ मॅथचा प्रश्न एक मॅथ साठी सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे युट्यूब. युट्यूबला तुम्हाला जो सब्जेक्ट पाहिजे त्या सब्जेक्ट टाकायचा, त्याचं संपूर्ण लेक्चर युट्यूबला येऊन जातंय. ठीक आहे. हा मग तेच टाकलं, मेसेज टाकलं, भूषण गवई हे भारताचे बावन्नावे मुख्य सरन्यायाधीश आहे. ठीक आहे. बघा युट्यूब वरती तुम्ही कोणताही विषय टाका, तुम्हाला सविस्तर लेक्चर भेटून जातील. सर आतापासून चालू केलं तर होईल का, प्लीज सांगा. शून्य पासून यस शंभर टक्के होईल भाऊ, आपल्याकडे अजून टाइम आहे. शून्य पासून आता जरी चालू केलं तर शंभर टक्के येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तू पोलीस असू शकतो, त्याचा काही विषय नाही. ठीक आहे, शंभर टक्के तयारी होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाहीये. मुळात अभ्यास कसं करायचं याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सर्व काय आहे तुमच्या हातामध्ये.
मॅथ्स पण
कॉन्फिडन्स आला तर उद्यापासून लाग तयारीला जोरदार, डायरेक्ट जोरदार तयारीला लागायचं. कॉन्फिडन्स आला म्हणजे सोडायचं नाही. ठीक आहे. आता नेक्स्ट ज्यावेळेस पुढच्या वेळेस मी लाईव्ह येणार त्यावेळेस मी तुमचं लेक्चर घेणार. एक एक विषय तुमचं कव्हर करतो मी. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला सांगा मला कोणत्या टॉपिक वरती लेक्चर पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं, मी काल का परवा तुम्हाला पेपर दिलं होतं, शंभर मार्काचा पेपर. ठीक आहे, शंभर मार्काचा पेपर दिलं होतं आणि त्याच्या अगोदर तुम्हाला मी टॉपिक पण दिलेले होते की या टॉपिक वरती पेपर घेणार. बरेच मुलं होते ज्यांनी ninety two, eighty eight, sixty two, seventy two असे मार्क घेतले. त्या सर्व मुलांचं अभिनंदन. आणि मित्रांनो, फ्री मध्ये सर्व काही तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतोय मी. पेपर वगैरे प्रत्येक आठवड्यात आपला घेतला जातो, त्या पेपरचा तुम्ही नक्की सोडवला पाहिजे. आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पेपर टाकत असतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पेपर नक्की सोडवत जा. सर सिलेबस कव्हर होईल का आतापासून? शंभर टक्के सिलेबस सिलेबस कव्हर होईल, काय टेन्शन घेऊ नका. मराठी व्याकरणाचं कसं असतं माहितीये का? मराठी व्याकरणाचा पन्नास टक्के जे मार्क आहेत ना, पन्नास टक्के मार्क हे अभ्यासाचा आहेत. कोणत्या अभ्यासाचा आहेत? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, देशी शब्द, तत्सम शब्द, कन्नडी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, हे ज्या काही गोष्टी आहेत हे शंभर टक्के पाठ करून घ्या. त्याच्यानंतर लेखक, पुस्तक, हे पन्नास टक्के अभ्यास तसा आहे आणि पन्नास टक्के अभ्यास जे आहेत मराठी व्याकरणाचं वर्णमाला असेल, प्रयोग असेल, शब्दाच्या जाती असतील, याच्यावरती आहे. त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. गोळाफेकसाठी प्रॅक्टिसच करावं लागेल आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही. लेखीमध्ये साठ पडत आहेत, साठ चे तुम्हाला कमीत कमी नव्वद पर्यंत कसं खेचता येईल त्यासाठी प्रयत्न करा. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी शिकून घ्या, छोट्या छोट्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. तसं मी शंभर टक्के लेक्चर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला पेपर देतोय, तुम्ही त्या पेपरचा वापर करा. पेपरची पीडीएफ मी तुम्हाला पाठवतो. पेपर, प्रत्येक पेपर आपला पीडीएफ मध्ये तुम्हाला ग्रुपमध्ये देतो मी, काय टेन्शन नाही त्याचा. आता काय करणार, पावसात ग्राउंडची प्रॅक्टिस करायची तुम्हाला. सरकारचा एकतर नियम नाही, भरोसा नाही, कधी काय करेल काही गॅरंटी नाहीये. ठीक आहे.
चला, बाकी तुम्हाला काय अडचण असेल तर आपल्या ग्रुपमध्ये बोलू शकता तुम्ही. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अभ्यास स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करण्याचं काम करेल मी. टेलिग्रामचं नाम Umang Career Academy आहे टेलिग्रामचं पण. वाटल्यास हे बघा नंबर देतो मी, या नंबरवरती मला मेसेज करा seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती मेसेज करा, मी तुम्हाला त्या ठिकाणी ऍड करून घेईल.
तीन ते चार
पोलीस भरतीची एक्झाम बद्दल मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं होतं, तुम्हाला माहित नसेल तर परत सांगेल, असं काय नाहीये. बरं, सिलेबस सांगू का? हे बघा, पोलीस भरतीचा सिलेबस सिंपल आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि सामान्य ज्ञान हे आपले लिगली जर आपण बघितलं पंचवीस पंचवीस मार्काला असतात. ठीक आहे, पंचवीस पंचवीस मार्काला असतात आणि शंभर मार्काचा आपला पेपर असतो. पण यामध्ये जर आपण कोकण विभागामध्ये बघितलं, मुंबईमध्ये बघितलं तर या तीन विषयावरती पन्नास मार्काला प्रश्न विचारले जातात आणि एकट्या जीके वरती पन्नास मार्काला प्रश्न विचारले जातात. ज्याचा जीके पक्का ना तो शंभर टक्के पोलीस होतो. आतापर्यंतचा इतिहास आपल्याला समजतो, कारण जीके इम्पॉर्टंट आहे, याच्यामध्ये मुलं अनेक मार्क खातात. मग या जीके मध्ये सुद्धा जवळपास सात आठ सिलेबस आहेत. आता बघा, भूगोल आहे, याच्यामध्ये राज्यघटना आहे, विज्ञान आहे, त्याच्यानंतर पंचायत राज, इतिहास, समाज सुधारक, अजून कोणता विषय राहिला आता, चालू घडामोडी. एवढा विषयांचा भाऊ अभ्यास करायचा आहे. तुम्हाला एकदम सोपी स्ट्रॅटेजी सांगेल मी. या सर्वांमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे पन्नास टक्के, म्हणजे पन्नास टक्के जे प्रश्न आहेत ते प्रश्न संचमधून विचारले जातात. प्रश्न संचमधून पन्नास टक्के प्रश्न विचारले जातात. म्हणजे जर पन्नास प्रश्न असतील तर पन्नास पैकी पंचवीस ते तीस प्रश्न हे प्रश्न संचमधून विचारले जाणार. फक्त दहा वीस प्रश्नांचाच आपल्याला जोरात तयारी करायची, व्यवस्थित तयारी करायची. त्यामुळे मी नेहमी सांगतो बाळांनो, दोन हजार चोवीसच्या जेवढ्या पण प्रश्नपत्रिका आहेत सर्व प्रश्नपत्रिकेतील जीके पाठ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. सर कर्नाटक आहे पण मी लिहू शकतो का एक्झाम? कर्नाटकवाल्यांना इकडचा डोमोसाईल पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दहावीला तुम्हाला मराठी हा विषय पाहिजे. जर शिक्षण तुमचं इकडचं झालं असेल तर तुम्हाला देता येईल. आता बुक्स जर बोलत असेल जीके साठी कोणतं बुक्स वापरणार तर के के भुतेकरांचा बुक्स बेटर राहील मला तरी असं वाटतंय.
ही आताची भरती आहे ना, ती नाही देऊ शकत. ती अठरा वर्ष पूर्ण झाली.
नोबल प्रकाशनचं बुक आहे के के भुतेकर सरांचं, ते तुम्हाला बेस्ट राहील असं मला वाटतंय.
सप्टेंबर वर्ष गेले.
ठीक आहे.
प्रत्येक वर्षी.
तात्याचा ठोकळा कसं आहे माहितीये का? तात्याचा ठोकळा पण चांगला आहे, पण ते P S I S T I या लेवलचा आहे, ते पण बेस्ट आहे, पण ते जरा विश्लेषण मध्ये दिलेलं आहे, सविस्तर दिलेलं आहे. मग सविस्तर दिलेलं असल्यामुळे त्याच्यामुळे अभ्यास करताना तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, लक्षात राहू शकत नाही. पण नोबल प्रकाशनचं कसं शॉर्टकट आहे, जे आपल्याला गरजेचं आहे तेच आहे, त्यामुळे होऊ शकतं. एक सर्व्हिसमॅन वर बोला सर. अच्छा ठीक आहे. एक सर्व्हिसमॅनचं बघा, एक सर्व्हिसमॅनचं पण इझी आहे. त्यांचं ग्राउंडचं मला जरा बघावं लागेल, यांचं ग्राउंडचं टायमिंग काय असतो ते जरा टायमिंग माहित नाही, बघितलं नाही ना आपण, पहिल्यांदा कमेंट आले एक सर्व्हिसमॅन वरती. तर नक्कीच महाजन सर तुम्ही एक काम करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करून घ्या, seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती मी तुम्हाला सगळी डिटेल पाठवून देईल. ठीक आहे. चला अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारून घ्या, नाहीतर या ठिकाणी आता आपण थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.
चांगल्या.